राजकारणात मुरलेले व्यक्तिमत्व अशी ओळख असलेले सामाजिक कार्यकर्ते एजाज सय्यद उर्फ एजाज चिची हे आता अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची दाट शक्यता व्यक्त होतीये. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या वॉर्ड क्रमांक अकरा मधून सामाजिक कार्यकर्ते एजाज सय्यद उर्फ एजाज चिची हे निवडणूक रिंगणात उतरणार असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. खरं तर अहिल्यानगर शहरातील प्रभाग क्रमांक दहा आणि अकरा मध्ये एजाज सय्यद यांचा दबदबा असल्याचं बोललं जात आहे. त्यांनी मनपा निवडणुकीसाठी जोरदार तयारी सुरू केली आहे. ते उच्च शिक्षित असल्याने तसेच त्यांनी प्रत्येक समाजासाठी केलेलं सामाजिक काम याचा त्यांना मनपा निवडणुकीत मोठा फायदा होऊ शकतो. तसेच एजाज सय्यद हे नगरसेवक म्हणून महानगरपालिकेत गेले तर विविध विकास कामे मार्गी लागतील. प्रभागातील नागरिकांच्या मूलभूत प्रश्न, नागरी समस्या ते चांगल्या प्रकारे सोडवतील. तर एजाज सय्यद हे अहिल्यानगरच्या राजकारणात सक्रिय होत असल्याने भल्या भल्यांना घाम फुटत असल्याचं बोललं जात आहे. सोशल मीडियावर भावी नगरसेवक म्हणून एजाज सय्यद यांचे सध्या फोटो झळकत असल्यानं ते चर्चेत आले. त्यातच कॅबिनेट मंत्री जयकुमार गोरे यांची एजाज सय्यद यांनी काही दिवसांपूर्वीच भेट घेतली होती. अहिल्यानगरच्या राजकारणात एजाज सय्यद यांची एंट्री होत असल्याने अनेक जण धास्तावले जाणार अशी चर्चा देखील सुरू आहे. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.